आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या कामाचा हा आढावा.
नमस्कार. आमदार मोहनराव हंबर्डे, nanded दक्षिण. दोन हजार एकोणीसमध्ये nanded दक्षिण vidhansabha सर्वांच्या आशीर्वादामुळे, शुभेच्छेमुळे महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहात तुम्ही मला पाठवलं, त्याबद्दल सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो. तसेच आमदार झाल्यानंतर समाजाची बांधिलकी म्हणून विकास करायचा असतो, पण दोन हजार एकोणीसमध्ये दोन तीन महिन्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार सरकार स्थापन झालं. ते झाल्यानंतर पहिल्या अधिवेशनमध्येच बारा तारखेला अधिवेशन पूर्णपणे न होताच बारा तारखेला भारतात, महाराष्ट्रात सर्वीकडं करोनाचा मोठा गंभीर आजार आला आणि ते आजार, ते करोनाची लागवण हे कमीत कमी दोन वर्षे चालली. आणि जे बी काही अल्पसंख्याचा निधी निधी असो, आमदार निधी असो, मूलभूत असतो, तांडा वस्ती असो, दलित वस्तू, हे सर्व निधी आम्ही नाही का करोनामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारनं त्या ठिकाणी लावून सगळं तुम्हाला आम्हाला वाचवण्याचं काम केलं.
हे सर्व असतानाही अण्णांनी आपल्या मतदारसंघात खेडोपाडी चित्ररथ फिरवून जनजागृती केली. गोरगरीब जनतेसाठी अन्नधान्य, आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अण्णांनी प्रशासनाला सोबत घेऊन आपले कार्य सुरू ठेवले. कोविड काळात तेलंगणा राज्यात अडकलेल्या अनेक मिरची कामगारांची सुटका करण्यासाठी अण्णांनी पालकमंत्र्यांना विनंती केली. शासकीय रुग्णालयास अठरा व्हेंटिलेटर, अठरा मॉनिटर्स आणि एक रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. स्वतः रुग्णालयात जाऊन कोविड सेंटरची पाहणी केली. कोविडमध्ये सेवा सुरू असताना अण्णांनाही कोरोनाने हेरले. या काळात अण्णांचे संपूर्ण कुटुंब कोरोनाग्रस्त झाले. या आजारातून बरे झाल्यानंतर अण्णांनी जीवाची पर्वा न करता पुन्हा लोकसेवेला सुरुवात केली. कोरोनाची लस आल्यानंतर त्यांनी स्वतः लस घेऊन नागरिकांना लस घेण्याचे आवाहन केले. पुढे तब्बल दोन वर्षानंतर कोरोना या महामारीचा प्रभाव कमी झाला आणि प्रत्येक अधिवेशनात अण्णांनी जनतेचे प्रश्न शासनासमोर मांडून आपल्या मतदारसंघात जोमाने विकास कामांना सुरुवात केली, ज्यामध्ये काळेश्वर सिलिंग ब्रिजचे काम प्रगतीपथावर आहे. मामा चौक रोड पूर्ण केला. मोदी ग्राउंड रोडचे कामही पूर्ण करून घेतले. कौठा रोडचे कामही पूर्ण झाले. वाघाळा येथील सीसी रोडचे काम पूर्ण झाले. ज्ञानेश्वर चौक ते जेथरी पाण्याची टाकीपर्यंतचा रोड पूर्ण करण्यात आला.
सिडकोमधील शनी मंदिर रोडचे काम पूर्ण करण्यात आले. ज्ञानेश्वर चौक ते अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंतचा रोड हा पूर्ण करण्यात आला. मागील तीस वर्षापासून दुरुस्त न झालेला सिडकोमधील पाण्याची टाकी ते सिडको कार्यालय हा मुख्य रस्ता युद्धपातळीवर पूर्ण करण्यात आला. संभाजी चौक ज्येष्ठांसाठी असलेल्या विरंगुळा केंद्राच्या संरक्षक भिंतीचे काम पूर्ण करण्यात आले. सिडको येथील स्मशानभूमीच्या विद्युतीकरणाचे आणि आधुनिकीकरणाचे काम सुरू आहे.
nanded दक्षिणचे लोकप्रिय amdar मोहनअण्णा हंबर्डे साहेब यांच्या कार्यकाळामध्ये सिडको भागातील स्मशानभूमीचे आधुनिकीकरण होत आहे. त्यामुळे मी सिडको हडकोवासियांच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद करतो.
आंबेडकरवादी मिशन लातूर फाटा रस्ता पूर्ण करण्यात आला.
आंबेडकरवादी मिशन परिसर, यशोधरा नगरचा परिसर या ठिकाणी रस्त्याची गैरसोय होत होती व येण्या जाण्यासाठी रस्ता नव्हता. तर आदरणीय nanded दक्षिणचे लोकप्रिय amdar मोहनअण्णा हंबर्डे यांच्या निधीतून चांगला रस्ता झालेला आहे, सी सी रोड झालेला आहे इथं व सगळी समस्या दूर झालेली आहे.
साईबाबा कमान ते शासकीय दूध डेअरीपर्यंतचा रस्ता पूर्ण करण्यात आला. जुना मुंढा ते केळी मार्केट या रस्त्याचे काम प्रगतीपथावर आहे. nanded बस स्थानक ते खडकपुरा या रस्त्याचे काम सुरू आहे. रेल्वे स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंतचा रस्त्याचे काम सुरू आहे.
तुमची सेवा करण्याकरता मला पुढे पुढील तीन वर्ष चांगले मिळतील अशी माझी आशा होती. आणि लोकांच्या कार्यकर्त्याच्या गल्लीमध्ये कोणावर इलेक्शन वेळेस तुम्ही आम्ही हात जोडून सांगितलं होतं की आम्ही नाही का अण्णा आमदार झाल्यानंतर हे शंभर टक्के कामं करू असे शब्द दिले होते, पण ते शब्द पूर्ण झाले नाहीत. कारण एक वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, दोन वर्षानंतर महायुतीचं सरकार आलं. तरी मी जशा पद्धतीनं आणलं तशा पद्धतीनं आपल्या ग्रामीण भागात शहरात कामं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आंबे सांगवी येथील पुलाचे आणि रस्त्याचे काम पूर्ण करण्यात आले. काळेश्वर कमानीपासून काळेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचे आणि नालीचे काम प्रगतीपथावर आहे. शेवडी पुलाचे काम पूर्ण करण्यात आले. जामगा शिवणी या पुलाचे कामही पूर्ण करण्यात आले. पांगरी ते बोरगाव या रस्त्याचे काम सुरू आहे. शेवडी ते साखर कारखाना रोडचे काम मंजूर करून घेतले आणि ते लवकरच सुरू होईल. जवळा ते शेवडी रस्त्याचे काम सुरू आहे. कपिलेश्वर सांगवी सीसी रोडचे काम सुरू आहे. मधली बेट सांगवी रस्त्याचे काम सुरू होणार आहे. वाहेगाव पुलाचे काम जोमाने सुरू आहे. वाडीपाटी ते मोहनपुरा वाहेगाव या महामार्गाचे काम प्रगतीपथावर आहे.
पाण्याची व्यवस्था नसलेल्या भागात अनेक ठिकाणी बोर, पाण्याच्या टाक्या, पाईपलाईन, मोटार पंप उपलब्ध करून देऊन तेथील पाण्याचा प्रश्न कायमचा मिटविला. शेतकरी बांधवांच्या पाठीशी नेहमी उभे राहणाऱ्या अण्णांनी शेतीला वेळेवर पाणी पुरवठा व्हावा, शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी वेळोवेळी सभागृहात आवाज उठविला.
त्यांना खत, बियाणे, औषधी आणि मजुरी यांच्यामध्ये बघितलं आता तर पंचवीस टक्क्यांनी दरवर्षी वाढ होते, पण शेतकरी शेतीमालाचा भाव पाच टक्के सुद्धा वाढत नाही. त्याकरता सुद्धा शासनाने एक चांगल्या प्रकारचा विचार करून शेतकऱ्याच्या भावाला माल द्यावा, एवढे या, या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय तुमच्या माध्यमातून सांगू शकतो.
मोहन अण्णा हंबर्डे आमच्या भागातील आमदार, कित्येक आमदार होऊन गेले, पण आतापर्यंत कोणतेही आमदार आमच्या शेताशिवाराने आले नाहीत. पण मोहन अण्णा हंबर्डे आमच्या वेळोवेळी शेताला येऊन पाहणी केलेली आहेत. शेतकऱ्यासाठी मोहन अण्णा हंबर्डे आमचे मायबाप आहेत.
मोहन अण्णा हंबर्डे ते खूपच चांगले आहेत. गरिबागरिबावर मदत करतात. कोणी जरी कोण्या टेमला जरी फोन लावला तर नाही मी येणार म्हणणार. गरिबा गरिबाला म्हणलं तेव्हा मदत करतात, धावतात. त्याने खूप मदत केली सगळ्याला. कोणी जरी गा असला तर मी श्रीमंत हो, गरिबाला ओळखू का म्हणून म्हणणार नाहीत.
हंबर्डे साहब, हमारे नवाब साहब जो नगर सेवक है, इन्होंने मिलकर हमारे पूरे गली को जो निर्मले नगर थी, यहाँ पर एक समय था यहाँ पर सिर्फ जानवरों का वास था और यहाँ पर हम रहते थे. ये इन्होंने प्लान वगैरह बनाने से, इनके ये सब रोड़ा वगैरह पाने से यहाँ पर अभी तक डेनिस लाइन नहीं था, इन्होंने अभी डेनिस लाइन पाए. आज तक के कोई भी कोई भी किसी ने भी नहीं करा था वो काम इन्होंने हमारे को करके दिए.
अण्णा अधिकाऱ्यांना सोबत घेऊन मतदारसंघात विकास कामाबाबत चर्चा करतात. त्याबरोबर आज घडीला अण्णांनी मतदारसंघात विकास कामाचा झपाटा लावला आहे.
अतिशय चांगल्या तऱ्हेने त्यांनी एकोणीसची vidhansabha लढवली आणि पहिल्यांदाच ते आमदार झाले आणि गेले चार वर्ष ते अथकपणे काम चांगल्या पद्धतीने करतायत. nanded दक्षिणमध्ये लोक त्यांना अण्णा ह्या नावाने अतिशय लोकप्रिय ते झालेले आहे. मी त्यांना म्हणतो की त्यांचं काम म्हणजे एस टीची हात दाखवा आणि गाडी थांबवा अशा पद्धतीने त्यांचं काम आहे. कोणीही माणूस कुठेही थांबवू त्यांना शकतो आणि काम सांगू शकतो. ही त्यांच्या लोकप्रियतेचं मला वाटतं एक ही रिसीट आहे.
वाहेगाव येथील रस्त्याची कामे सुरू होणार आहेत. वाहेगाव येथील गोदावरी नदीवरील पुलाचे काम जोमाने सुरू आहे. वाहेगाव ते भनगी या रस्त्याचे काम सुरू आहे. भणगी गावात जाणाऱ्या रस्त्याचे काम सुरू होणार आहे. पिंपळगाव ते बामणी या रस्त्याचे काम सुरू होणार आहे. बामणी गावामध्ये सीसी रस्त्याचे काम पूर्ण करण्यात आले आहे.
बामणी ते जाणापुरी या रस्त्याचे काम सुरू होणार आहे. मार्कंड गावातील रस्त्याचे काम सुरू आहे. मोहन अण्णा हंबर्डे यांनी आपल्या आमदार पदाच्या पहिल्याच कारकिर्दीत त्यांच्या लोकोपयोगी कामाचा असलेला आवाका दाखवून दिला आणि तोच आवाका घेऊन त्यांची समाजसेवा, जनसेवा सतत सुरू आहे. तंत्रज्ञ किशोर खंदारे, छायांकन समीर सोनसळे, स्वर आनंद पंडित, निर्मिती रोहन पंडित.
तरी एवढंच सांगतो, ह्या भरला महाविकास आघाडी, काँग्रेस पक्ष, राहुलजी गांधीजी, नाना पटोलेजी, चेन्नीतला साहेब यांनी माझ्यावर यावर्षीसुद्धा जनतेची सेवा करण्याकरता काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. मागल्या दोन दोन हजार एकोणीसच्या काळात ते चोवीसपर्यंत कोणाची नाराजी असेल, कोणाचे कामं झाले नसतील, हे सगळे माझ्यामधले संकट बघून सगळे तुम्ही मला या ठिकाणी माफ करसाल. आणि आणि पुनश्च संविधान वाचण्याकरता एक लोकशाही शेड्यूल पक्ष काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं, माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहसाल अशी सगळ्याकडून मी आशा बाळगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.